नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल भोसले आणि पोलीस भरतीचा महासंग्राम या यूट्यूबच्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा आपला सामान्य विज्ञान या विषयातील ऊर्जा हे जे प्रकरण आहे, ज्याच्यामध्ये ऊर्जा, कार्य, शक्ती याच्यावरती प्रश्न येत असतात, त्यामधील हा ऊर्जा हा टॉपिक आपण घेतलेला आहे. आणि ऊर्जा म्हणजे काय आपण पाहूया. एखाद्या पदार्थात कार्य करण्याची असणारी क्षमता म्हणजे ऊर्जा होय. ही काय आहे? ऊर्जेची व्याख्या आहे. एखाद्या पदार्थामध्ये कार्य करण्याची क्षमता असणारी क्षमता म्हणजे काय होय? ऊर्जा होय. ऊर्-, या ऊर्जेचे दोन प्रकार पडतात, एक आहे गतिज ऊर्जा, दुसरी आहे स्थितिज ऊर्जा. गतिज ऊर्जेचं सूत्र आहे एक छेद दोन एम व्ही वर्ग. तर एम म्हणजे काय? वस्तूचे वस्तुमान आहे आणि व्ही म्हणजे काय? वस्तूचा वेग आहे. आता स्थितिज ऊर्जा म्हणजे काय? तर स्थिती, अ, गतिज ऊर्जा म्हणजे काय की गतिमान अवस्थेमुळे पदार्थाला प्राप्त होते. स्थितिज ऊर्जा म्हणजे काय की स्थितीमध्ये प्राप्त असलेली ऊर्जा. आणि याचं सूत्र आहे एम जी एच, हाईट असते. ओके, एम जी एच याचं सूत्र आहे. याचे जे एकक आहेत बघा, ह्याचे जे एकक आहेत हे एकक तुम्हाला परीक्षेसाठी विचारले जातात. ऊर्जेचे एस आय एकक जूल आहे आणि सी जी एस एकक काय आहे? अर्ग आहे. आणि एक जूल बरोबर दहाचा सातवा घात अर्ग असं काय आहे हे समीकरण आहे. अशा पद्धतीनं अगदी शॉर्टमध्ये आपण ऊर्जा म्हणजे काय बघितलेलं आहे. यदा कदाचित येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न असे, अ, पडू शकतोय, अ, परीक्षेसाठी की संपूर्ण आयुष्यामध्ये मानव हा किती वेळा डोळ्यांची उघडझाप करतो? तर विद्यार्थ्यांनी मला याचं उत्तर द्यायचं आहे. जर विद्यार्थ्यांना याचं उत्तर येत नसेल तर मी याचं उत्तर तुम्हाला ऑथेंटिक रेफरन्स सहित देणार आहे. तरी या व्हिडिओमध्ये कमेंट करून उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. ओके, धन्यवाद. तर आता आपण ऊर्जा हा टॉपिक बघितला. आता ऊर्जा या टॉपिकवरती येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये कोणते प्रश्न येऊ शकतात हे आपण बघणार आहे. आता याच्यामध्ये कोणकोणते प्रश्न येऊ शकतात? तर याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे की एक किलोग्रॅम लाकडापासून किती जूल ऊर्जा मिळते? एक किलो लाकडापासून किती जूल ऊर्जा मिळते? कमेंट करून सांगा तुम्ही. बघा किती जूल ऊर्जा मिळते. तर एक किलो लाकडापासून सतराशे जूल, सतराशे जूल, एक किलो लाकडापासून सतराशे जूल एवढी ऊर्जा मिळते. एक किलो लाकडापासून सतराशे जूल एवढी ऊर्जा मिळते. त्यानंतर सूर्यापासून पृथ्वीला किती किलोवॅट ऊर्जा मिळते? हा प्रश्न शंभर टक्के तुमच्या परीक्षेमध्ये तुम्हाला विचारला जाणार आहे. तर पृथ्वीला सात गुणिले दहाचा सतरावा घात एवढी ऊर्जा काय होते? पृथ्वीला मिळते. सूर्यापासून एवढी ऊर्जा मिळते. जेवढी आपल्याला ऊर्जा लागते वर्षभरासाठी, वर्षभरासाठी जेवढी ऊर्जा लागते तेवढी फक्त सूर्य आपल्याला चाळीस मिनिटातच देतो. ओके, वर्षभरासाठी जेवढी ऊर्जा आपल्याला लागते तेवढी आपल्याला फक्त चाळीस मिनिटात सूर्य देतो. आणि तिसरा प्रश्न काय आहे की पृथ्वीच्या पोटात जवळजवळ किती खोल खनिज तेल आढळतात? तर पृथ्वीच्या पोटामध्ये जवळजवळ किती खोल खोलीवर पंचवीस हजार मीटर पृथ्वीच्या पोटात जवळजवळ किती खोल खनिज तेल आढळतात? तर पंचवीस हजार मीटर इतक्या खोल खनिज तेल सापडतात. हे प्रश्न तुम्हाला पोलीस भरतीच्या परीक्षेमध्ये शंभर टक्के पाहायला मिळणार आहेत. आणि अशाच प्रकारचे जर प्रश्न हवे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्याबरोबरच पोलीस भरती करणाऱ्या महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांपर्यंत या आणि अशासारख्या पोलीस भरतीला येणाऱ्या प्रश्नांची उत्तरे मिळाली पाहिजे यासाठी सर्वांनी माझा चॅनल सबस्क्राईब करा.